ratnagiriमध्ये आजपासून यावर्षीच्या नव्या मच्छीमारी हंगामाला सुरुवात झाली आहे. 1 जून ते 31 जुलैपर्यंत मच्छीमारी बंदीला आता कालावधी आहे. मात्र माशांच्या प्रजननाचा काळ असल्यानं या कालावधीमध्ये जलदी क्षेत्रामध्ये मासेमारीला बंदी असते. ratnagiri जिल्ह्यातील 2800 मच्छीमारी नौकांनी परवाने आणि यांत्रिकी आणि बिगर यांत्रिकी मच्छीमार आजपासून सुरू झालेले आहेत. तर पर्सनेट मच्छीमारी 1 सप्टेंबरपासून सुरू होईल. मच्छीमारी नौका या समुद्रामध्ये झेपावण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत. बंदरात मच्छीमारांची देखील लगबग सुरू आहे. कोट्यवधी उलाढाल असलेल्या ratnagiriमधील मिरकरवाडा बंदरातून या संदर्भातले आपण दृश्य पाहतोय. तर या बंदरातून आढावा सुद्धा आमचे प्रतिनिधी अमोल कलैया यांनी घेतला, बघूयात.
या वर्षीच्या मच्छीमारी हंगामाला आजपासून सुरुवात झालेली आहे. मच्छीमारांनी आज आपल्या नौकेची जी आहे ती पूजा केलेली याचं चित्र सध्या पाहायला मिळते. आपण ratnagiriतल्या मिरकरवाडा या बंदरामध्ये आहोत आणि ratnagiriतलं हे सर्वात मोठं बंदर आहे. करोडोंची उलाढाल या बंदरावरून होत असते आणि आजपासून या नव्या मच्छीमारी हंगामाला सुरुवात होते. एकंदरीत पाहिलं तर ratnagiriतली अर्थव्यवस्था ही मच्छीमारीवर जी आहे ती अवलंबून आहे. कोट्यावधींची उलाढाल या मच्छीमारीतून होत असते. या ratnagiri जिल्ह्याचा जर विचार केला तर ratnagiri जिल्ह्यामध्ये जवळपास 2800 या नोंदणीकृत मच्छीमारी नौका आहेत आणि आपण पाहिलं तर सध्या या मच्छीमारी नौका ज्या आहेत ते समुद्रामध्ये झेपावण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत. मच्छीमार जे आहेत ते आपली जाळी जी आहे ते आपले तयारी करताना आपल्याला पाहायला मिळतं. आजपासून खऱ्या अर्थाने या मच्छीमारी हंगामाला सुरुवात होते. अमोल कले, Saam TV, Ratnagiri.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.